नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल मस्त खमंग असा गोडा मसाला. उन्हाळ्यामध्ये उन्हाळी कामं करताना गोडा मसाला आपण वर्षभरासाठी सगळेच बनवून ठेवतो. चला तर मग करूया सुरुवात. सर्वात आधी साहित्य. ह्यासाठी 1 तोळा दालचिनी, 1 तोळा नागकेशर, 1 तोळा मोठी विलायची, छोटी विलायची, कर्णफूल, 1 तोळा जायपत्री, मायपत्री, लवंग, नागकेशर, दालचिनी, काळे मिरे, शहाजिरे, जिरे आणि ही आहे पाव किलो मिरची. तर मिरची तुम्ही कुठलीही वापरू शकता. हे आहे पावशेर धणे. तर सर्वात आधी हे धणे आपल्याला आधी कोरडे भाजून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची आहे, म्हणजे मसाला लवकर भाजला जातो आणि त्याला थोडासा लालसर रंग येतो, त्यामुळे मसाल्याला देखील खूप छान कलर येतो. तर याच्यामध्ये राहिलं होतं खोबरं, मी घेतलेलं आहे 1 पाव खोबरं आणि थोडीशी खसखस देखील सांगायची राहिलेली आहे. आता ह्या धण्यामध्ये आपण 1 पळी तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल घातल्याच्या नंतर याला असं लाल रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता धने भाजून झालेत, ह्याच्यामध्ये आपण 1 तोळा काळी मिरी घातलेली आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि मिरी असे फुलेपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. हे सगळं साहित्य आपण जेवढं खमंग भाजू मसाला देखील तेवढाच खमंग होणार. ह्या पद्धतीने हे काळी मिरी आपण भाजून घेतलेली आहे, ह्या पद्धतीने भाजून घ्यायचं. आता याच्यामध्ये टाकली आहे मोठी विलायची, याला बडी विलायची असं देखील म्हणतात. तर ही विलायची देखील छान रंग बदलेस्तोवर भाजून घ्यायची आहे आणि शक्यतोवर थोडं थोडं तेल ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला देखील अगदी छान होतो. आता ही विलायची देखील भाजून झाली आहे. हे आहे 1 तोळा कर्णफूल. हे कर्णफूल देखील भाजून घ्यायचं आहे मस्त खमंग होईपर्यंत. तर जवळपास आपण सगळं साहित्य 1-1 तोळा घेतलेला आहे. तर हे जिन्नस ह्या पद्धतीने रंग बदलेस्तोवर काही काही जिन्नस थोडे तडतड करतात, तर समजून घ्यायचं ते भाजलेले आहेत. तर आता कर्णफूल देखील भाजून झालं आहे. ही आहे जायपत्री आणि मायपत्री, ही दोन्हीही आपण 1-1 तोळा घेतलेली आहे. तर ही दोन्ही एकत्रच भाजून घ्यायची आहे, थोडंसं तेल घालून. ह्या जायपत्री आणि मायपत्रीमुळे मसाल्याला खूप छान फ्लेवर येतो. ही आहे 1 तोळा लवंग, ह्याच्यात देखील थोडंसं तेल घालायचं, ती देखील मस्त फुलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. लवंग भाजून झाली की खूप फुलते, मग समजून घ्यायचं ही भाजून तयार आहे. तर तुम्ही बघू शकता लवंग देखील भाजून झालेली आहे.
आता ह्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत अर्धा तोळा वेलची. ही साधी वेलची आहे, ही सालासहित भाजून घ्यायची आहे. ह्याची साल काढण्याची अजिबात गरज नाही, ह्याच्यामुळे मसाल्याला छान फ्लेवर येतो. तर वेलची देखील छान मस्त फुललेली आहे, म्हणजे आपली वेलची भाजलेली आहे. आता याच्यामध्ये घालून घेतलेली आहे 1 तोळा दालचिनी. दालचिनी तर जवळपास आपण एरवी देखील मसाल्याच्या भाजीमध्ये वापरतो, ह्याच्यामुळे देखील मसाला खूप खमंग होतो. आपण ह्या दालचिनी देखील 1 तोळाच घेतलेली आहे. ह्याचा रंग बदलेस्तोवर ह्याला देखील भाजून घ्यायचं आहे. आता दालचिनी भाजून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घातलेला आहे 1 तोळा वावडिंग आणि 1 तोळा नागकेशर. हे दोन्ही देखील मसाल्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही एकदा ॲड करून बघा, ह्याच्यामुळे मसाला छान होतो. आता हे देखील भाजून झालं. याच्यामध्ये घातली आहे आपण अर्धा तोळा बडीशोप. बडीशोप देखील छान लाल होईस्तोवर भाजून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही ह्या पद्धतीने मसाला नक्की बनवा, तुम्हाला नक्की आवडेल आणि मस्त वर्षभरासाठी तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आता हे आहे जिरं जे आणि हे आहे शहाजिरं. तर 1 तोळा जिरं आणि 1 तोळा शहाजिरं आहे, दोन्ही एकत्रच भाजून घ्यायचं आहे. जिऱ्याचा रंग बदलेस्तोवर याला भाजून घ्यायचं आहे. आणि हे आहे तेजपत्त्याची पानं. तर ह्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं, भाजताना आणि मिक्सरमधून काढताना आपल्याला अजिबात त्रास होत नाही. भाजलेले जिरे काढून घ्यायचे. ह्याच्यामध्ये घातली आहे 1 तोळा खसखस. थोडंसं तेल घालून खसखस देखील छान भाजून घ्यायची आहे. तर खसखस देखील भाजून होत आली आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा देखील कलर चेंज झालेला आहे. तेल टाकून भाजल्यामुळे मसाल्याला एक छान चोपडेपणा येतो, त्याच्यामुळे आपण हे तेल टाकूनच भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता खसखस तडतड उडायला सुरुवात झाली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालून घेतलेला आहे तेजपत्ता. हा देखील 1 तोळाच आहे, पण हा हलका असल्यामुळे ह्याची क्वांटिटी खूप जास्त दिसते. तर ह्याला देखील छान मस्त रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ही तेजपत्त्याची पानं एरवी आपण पुलावमध्ये वगैरे देखील वापरतो. आता पाव किलो मिरची आहे, ही 2 बॅचमध्ये भाजून घ्यायची आहे. तर सर्वात आधी मिरची कोरडी भाजून घ्यायची आहे, त्याच्यामुळे घरात जास्ती ठसका होणार नाही आणि मग तेलाचा वापर करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मिरची देखील भाजून झाली आहे. तर 2 बॅचमध्ये आपण मिरची भाजून घेतलेली आहे. तुम्हाला जर मसाला खूप तिखट नको असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी करू शकता, पण ह्या पद्धतीने मसाला जर केला तर अगदी थोडंसं तिखट आणि 1 चमचा मसाला घातला तर तुमची भाजी एकदम मस्त लागते.
त्याचा काही फरक पडेल का?
आता ह्या मिरच्या देखील जवळपास भाजल्या गेलेल्या आहेत.
आता ह्या मिरच्या मस्तपैकी खमंग भाजून घेतल्याच्या नंतर खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे पाव किलो खोबरं आहे, त्याचे असे उभे काप करून घ्यायचे आहे आणि याला तेल न घालता भाजून घ्यायचं आहे, कारण खोबऱ्याला ऑलरेडी खूप तेल सुटतं, त्याच्यामुळे खोबरं भाजताना अजिबात तेलाचा वापर करायचा नाही. याला विदाऊट तेलच भाजून घ्यायचं आहे. याचा रंग बदलेस्तोवर आपण याला मस्त भाजून घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य खोबरं सोडून एकत्र करून घेतलेलं आहे. याला छान एखादा दीड तास ठेवून थंड करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण खोबरं ॲड केलेलं नाही, कारण खोबरं ॲड केलं तर मसाला लवकर बारीक होणार नाही. आता हा मसाला मिक्सरच्या जारमध्ये टाकून याला मस्त बारीक करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही बाहेर जे कांडप केंद्र असतात तिथून देखील दळून आणू शकता. तर हे टाकून घ्यायचं आणि मस्त याला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाला बारीक झाला आहे, कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे. आणि आता ह्याच पद्धतीने मी सगळा मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता सगळा मसाला बारीक करून झाला आहे. ह्याला मी आता एका परातीमध्ये काढून घेतलं आहे. आता थोडासा खोबरं आणि थोडासा मसाला असं आपण बारीक करून फिरवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे. दोन बॅचमध्ये आपण खोबरं बारीक करून घेणार आहोत. आता ह्याला छान फिरवून घ्यायचं. खोबरं मस्त बारीक झालं की ह्याच्यामध्ये मसाला घालून ह्याला परत एकजीव करून घ्यायचं आहे. खोबऱ्यामुळे आता मसाल्याला छान मस्त तेल सुटतं. तर अतिशय अचूक प्रमाण आहे, मसाला मस्त खमंग होतो. तर ह्या पद्धतीने खोबरं आणि मसाला बारीक केल्यानंतर तुम्ही याचा कलर बघू शकता, अतिशय सुंदर कलर आहे आणि वास तर तुम्ही विचारूच नका, एवढा खमंग मसाला झालेला आहे. तुम्हाला जर थोडासा जाड वाटत असेल तर तुम्ही पुरणाच्या चाळणीने चाळून देखील घेऊ शकता. आता परत एकदा सेम प्रोसेस करायची आहे. खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये परत आपण थोडा मसाला घालून घेणार आहोत आणि याला मिक्सरमध्ये एकजीव करून फिरवून घेणार आहोत. आता हे बारीक करून झालेलं आहे, तर हे देखील ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याला छान मिक्स करायचं आहे. आता बघा आपला मसाला असा परफेक्ट तयार झालेला आहे. आता जो उरलेला थोडासा मसाला आहे तो आपण ह्याच्यामध्ये घालून ह्याला चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून एकजीव करून घेणार आहोत. तर एक वर्ष तुमच्या मसाल्याला काहीही होणार नाही, हा मसाला मस्त टिकतो. ही माझ्या आईची रेसिपी आहे, आईकडून मी शिकलेली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि मसाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आता ह्या पद्धतीने मी काचेच्या बरणीमध्ये हा मसाला स्टोअर करून ठेवणार आहे. एक 5 ते 6 झाकण लावणार नाही, कारण मसाला गरम आहे. गरम गरम असताना कधीच पॅक करायचं नाही. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.